रसिक मित्र हो, आता एक लघुकथा मी सादर करतोय, निरांजन. लेखिका मुग्धा जोशी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. निरांजन. कोपऱ्यातली पणती मंद तेवत होती. सासूला जाऊन 9 दिवस झाले होते. घरावर अजूनही दुःखाचं सावट पसरलेलं होतं. बाहेर पाऊस कोसळत होता आणि मनातून मी. दोन्हीकडं काळोखी आणि विचित्र रिकामपण साचून होतं. सासू आणि नवरा दोघंही डॉक्टर. अशा घरानं माझ्यासारख्या जेमतेम शिकलेल्या मुलीला सून म्हणून स्वीकारावं हे जरा समजायला अवघडच गेलं होतं सगळ्यांना, अगदी माझ्या घरच्यांनासुद्धा. माप ओलांडून घरात आले आणि कधी साखरेसारखी विरघळून गेले माझा मलाच कळलंसुद्धा नाही. घरात दोन दोन डॉक्टर म्हटल्यावर मला माझ्या शिक्षणाची लाजच वाटायची, पण सासूबाईंनी आणि नवऱ्यानं मात्र तसं कधीही भासू दिलं नाही. ह्या घरची आणि पर्यायानं आमची आता आई आहेस तू. या घरात कधी काय करायचं आहे हे तू ठरव. आम्ही फक्त 12व्या स्थानावरचे खेळाडू असू, असं सांगून आश्वस्त केलं मला. ना जेवणाबद्दल दोघांची तक्रार, ना बाकी कशाबद्दल. एकंदर संसार टुकीनं चालू होता. एक मात्र होतं, सासूबाई कितीही घाईत आणि कामात असल्या तरी रोज संध्याकाळी एक कॉल करून निरांजन लावलं ना गं, हा प्रश्न हमखास करायच्या. सुरुवाती सुरुवातीला काही वाटलं नाही, पण नंतर मात्र चिडचिड व्हायला लागली. रोज काय तेच तेच विचारायचं आहे, एकदा सांगितलं तरी राहतं की माझ्या लक्षात, किंवा नाही लावलं एखाद्या दिवशी निरांजन तर काय होणार आहे, असे विचार माझ्या मनात यायचे. अर्थात मी हे कधी ओठाबाहेर नाही येऊ दिलं, कारण सगळं छान असताना याची ती काय तक्रार करायची असं मी स्वतःला समजावायचे. एके दिवशी सकाळी 7 वाजले तरी सासूबाई का उठल्या नाहीत हे पाहायला त्यांच्या रूममध्ये गेलेली मी त्यांना शांतपणे झोपलेलं पाहून काहीशी घाबरले. तातडीनं नवऱ्याला बोलावून आणलं. तेव्हा रात्रीच केव्हा तरी झोपेतच गेल्या असं कळलं. नातेवाईक, ओळखीचे, हॉस्पिटलचे सहकारी अशा सगळ्या लोकांच्या उपस्थितीत त्यांना निरोप दिल्यावर घरात उरले ते फक्त मी आणि आठवणी.
दुःख कितीही मोठं असलं तरी डॉक्टर या नात्यानं यांना घरी बसणं शक्य नव्हतं. त्यामुळं तिसऱ्या दिवसापासूनच त्यांचं रुटीन चालू झालं. दिवस कार्य करायचेच नव्हते. मी मात्र माझ्या समाधानासाठी कोपऱ्यात पणती लावली होती. विचारात किती वेळ गेला कुणास ठाऊक, पण सलग वाजणाऱ्या बेलमुळं मी भानावर आले. दरवाजा उघडला तर हे आलेले. तब्येत बरी आहे ना? इतका वेळ का लागला दरवाजा उघडायला? आणि घरात असा काळोख काय? अशी प्रश्नांची सरबत्ती करतच ते आत आले. सगळं ठीक आहे, तुम्ही फ्रेश व्हा, मी चहा ठेवते. जेवणाची वेळ झालीच होती म्हणून चहाबरोबरच एका बाजूला जेवणाची तयारी सुरू केली. आता पटकन होईल म्हणून खिचडी टाकूयात असं ठरवलं. खिचडी म्हणताच पुन्हा सासूबाई आठवल्या. आठवड्यातून किमान दोनदा तरी त्या मला खिचडी कर म्हणायच्या. पुन्हा डोळे भरून आले. मिनू, चहा आणतेस ना? या आवाजासरशी स्वतःला सावरत चहा घेऊन मी बाहेर गेले. पण माझं एकूण अवतार पाहून ते म्हणाले, अगं पुरे आता, तू स्वतःची अशी अवस्था करून घेणं आईला पण आवडणार नाही. ती नेहमी तुला म्हणायची ना की आनंदी राहा. अगं तीसुद्धा सुखासमाधानात आणि काही त्रास न होता गेली आहे. हां, आता अशी अनपेक्षित एक्झिट मनाला चटका लावून गेली हे मात्र खरं, पण याच्यावर आपला कंट्रोल नाही ना. त्यांचेही डोळे भरून आले आईच्या आठवणीनं. डोळे पुसून बोलणं सुरू ठेवत ते म्हणाले, आई सांगायची तिचं लग्न झालं तेव्हा सासरची आणि माहेरची परिस्थिती सारखीच, म्हणजे जेमतेम होती. तिच्या वडिलांनी तिला 10वीपर्यंत शिकवलं आणि पुढं लग्न लावून दिलं. इकडं घरी बाबा आणि आजी. तत्कालीन परिस्थितीनुसार आहे यात संसार करणं हेच बाईचं आद्य कर्तव्य. तो काळच असा होता की चूल आणि मूल या पलीकडं बाईनं काही करणं म्हणजे असंस्कृतपणा मानला जायचा. एकदा कुठलासा पेपर आला घरी ग, आणि आई अगदी मन लावून वाचत होती. तेवढ्यात आजी माझघरात आली आणि आईला वाचताना तिनं पाहिलं. आईला काही न बोलता माघारी फिरली. रात्री जेवायला बसले तेव्हा आजीनं बाबांना प्रश्न केला, तुला ठाऊक आहे का तुझी बायको शिकलेली आहे ते? बाबांनी आईकडं पाहिलं. आई थरथर कापत होती. तर मी पेपर. भीतीनं आईच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. हा विषय इथंच थांबला. एक दिवस अचानक तालुक्याहून परत येत असताना बाबांचा अपघात झाला आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. सोबत म्हातारी सासू, पदरात 4 वर्षाचा मी, ना डोक्यावर हक्काचं छप्पर ना हातात पैसा.
दुःखाचे 10 दिवस सरल्यावर सगळ्यांनीच आमच्याकडे पाठ फिरवली. पोटा पाण्यासाठी काहीतरी करणं भाग होतं. एक दिवस हिंमत करून आईनं आजीला पुण्याला जाण्याबद्दल विचारलं. आजीनं संमती देता सगळं गुंडाळून आम्ही पुण्यात आलो. आईच्या वडिलांच्या ओळखीनं एका दवाखान्यात नोकरी धरली आणि त्या डॉक्टरांच्या ओळखीनं खोलीही मिळाली. मी आणि आजी दिवसभर घरीच असायचो. दिवस तसे बरे चालले होते. संसाराला हातभार म्हणून आजी वाती करून विकायची. लवकरच माझंही सरकारी शाळेत नाव नोंदवलं. एक दिवस आजीनं आईला पुढच्या शिक्षणासाठी विचारलं. मात्र आहे त्या पगारात आणि वेळेत काही करता येणं शक्य नव्हतं आईला. पण आजीनं हट्ट धरला की तूही डॉक्टर हो. नशिबानं आई ज्या दवाखान्यात काम करायची ती माणसं भली होती. सध्या कामात थोडी कपात आणि शिकण्यासाठी पैसे, अशा दोन्ही बाजूनी त्यांनी मदत करायची तयारी दाखवली. अर्थात नंतर आई तिथंच काम करेल ही अटसुद्धा होती त्यांची. आता सकाळी कॉलेज, मग दवाखाना आणि रात्री अभ्यास, असं आईचं चक्र चालू झालं. आजीनं एक हाती मला आणि घराला सांभाळलं. दरम्यान जवळच्या मंदिरात आजीला सकाळ संध्याकाळ धूप दीप करायचं काम मिळालं. 2 वर्ष गेली. आईची प्रगती उत्तम होती, पण सततच्या ताणामुळं तिच्या शरीराची प्रतिकारशक्ती कमी होत होती. सततच्या आजारपणानं बेजार झाली होती ती. खरं तर औषधाबरोबरच ताकद परत येण्यासाठी पौष्टिक आहारसुद्धा गरजेचा होता ना. पण तेव्हा आमचीच हातातोंडाची जेमतेम गाठ पडत होती, तिथं हे चोचले पुरवणं शक्य नव्हतं. पण कुठून कोण जाणे, आजीनं व्यवस्था केली आणि तुपावर परतलेली तांदूळ मुगाची खिचडी आईसाठी ती बनवू लागली. सगळ्याचा एकत्रित परिणाम आणि आईची इच्छाशक्ती यामुळं परिस्थिती लवकरच नियंत्रणात आली. पण एक घात झाला. ज्या मंदिरात आजी दिवा लावायला जायची त्या यजमानांनी आजीवर चोरीचा आळ घेतला. चोरीसुद्धा कसली, तर निरांजनासाठी ठेवलेल्या तुपाची. समोरचा माणूस वाटेल ते बोलला आणि आजीनं खालमान्यानं सगळं ऐकून घेतलं. आई त्यावेळेस दवाखान्यात होती. तिला जाऊन कोणीतरी कळवलं. आई धावत आली. मंदिराच्या उसरीवर आजी उभी होती आणि तिला धरून मी.
आई आमच्यासमोर उभी राहिली. बोललात तेवढं पुष्कळ झालं. निदान त्यांच्या वयाचा तरी विचार करायचा होता. तुमचे तुपाचे पैसे झाले किती ते सांगा. महिन्याच्या आत मिळून जातील तुम्हाला. खबरदार त्या माऊलीला आता तुम्ही काही बोलाल तर. आम्ही तिघंही घरी आलो. आजी झालेल्या अपमानानं नुसती थरथरत होती. तिला बसवून आईनं खिचडी रांधली. इच्छा कोणाचीच नव्हती, पण दोन दोन घास घशाखाली ढकलून आम्ही तो दिवस संपवला. खूप मोठा ओरखडा होता सगळ्यांच्या मनावर. आणि मग एक दिवस उजाडला, माझी आई डॉक्टर झाली. त्या दिवशी तिनं आजीच्या मांडीवर डोकं ठेवून मनसोक्त रडून घेतलं. आजीनं सुद्धा काही न बोलता तिला मोकळं होऊ दिलं. हळूहळू परिस्थिती सुधारली. पैशाचं ऋण उतरलं तर काही ऋण मनात जपून ठेवली. तुला सांगतो मिनू, ज्या दिवशी आईनं कर्जाचा शेवटचा रुपया चुकवला ना, त्या दिवशी तिनं घरात निरांजन लावायला सुरुवात केली. आजी असेपर्यंत आजीच्याच हातानं लावून घेतलं. जणू रोजच्या निरांजनाच्या प्रकाशात झालेल्या अपमानाचा काळोख हळूहळू नाहीसा होत होता. दिवस मग भराभर पालटले. आई ज्या दवाखान्यात काम करायची तेच आम्ही खरेदी करू शकू एवढी नशिबानं साथ दिली. पुढं मीही डॉक्टर झालो आणि आपल्या इथंच काम करू लागलो. आठवणीचा पूर ओसरला आणि आकाश निरभ्र झालं. बाहेरचं आणि माझ्या मनातलंही. जेवायची तयारी करायला मी उठून आत आले. सगळ्यात आधी देवाजवळ निरांजन लावलं आणि आता जीवात जीव असेपर्यंत ते रोज लावणार होते. त्या निरांजनाच्या प्रकाशात माझा संसार सुखाचा असणार होता. नव्हे अशी खात्रीच पटली होती माझी. जेवायला बसताना खिचडी पाहून हे हलकेसे हसले आणि मी समाधानानं. निरांजन ही लघुकथा आपण ऐकत होता. लेखिका मुग्धा जोशी. संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. सौजन्य आशा जगदीश पाटील, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186 हा माझा व्हॉट्सअप नंबर. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत.